नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. सोलापुरातील आस्था रोटी बँकेतर्फे मातोश्री अनाथ आश्रम सोलापूर येथे गुढीपाडवा सण साजरा. सोलापुरातील आस्था रोटी बँकेतर्फे मातोश्री अनाथ आश्रम सोलापूर येथे गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. अनाथ आश्रमातील मुलींच्या उपस्थितीमध्ये गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. आस्था रोटी बँकेच्या महिला अध्यक्षा निलिमा हिरेमठ यांनी मुलींना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. छाया गंगणे यांनी मुलींना शिक्षणाची कास धरावी, शिक्षण हेच धर्म आहे, जो शिकेल तो टिकेल असे यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले. गुढीपाडव्यानिमित्त अनाथ आश्रमातील मुलींना मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आले. तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्न वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, संगीता छंचुरे, सुवर्णा पाटील, मातोश्री अनाथ आश्रमाचे व्यवस्थापक राठोड आदी उपस्थित होते. शेवटी आभार आश्रमाचे व्यवस्थापक राठोड यांनी मानले.
संचिता हेमंत अमाने. मी हॉस्टेलमध्ये राहते. माझ्या हॉस्टेलचे नाव मातोश्री मागासवर्गीय मुलींचे वसतिगृहात मी राहत आहे. अ, तरी हे मॉन्सर फाउंडेशन यांनी आम्हाला येऊन मार्गदर्शन केले. गुढी गुढी गुढीपाडवा दिवशी येऊन गुढी उभारले आमच्या संग आणि आम्हाला खाऊ आणले आणि खाऊ वाटप करून स्वतः स्वतःच्या हातानं आम्हाला जेवण वाढले. आम्हाला खूप चांगलं वाटलं की आज त्यांनी आमच्या संग आमच्या संग येऊन गुढी पा पाडव्याचा साजरा केला. आम्हाला गुढीपाडवा म्हणजे माहीत नव्हतं, कसं ते माहीत नव्हतं. मॅडमांनी आम्हाला शिकवले. आज गुढीपाडवा निमित्त मी आम्हाला सर्वांना गोडी बोलून आमच्या आम्हाला सगळं सगळं विचार, त्यांच्या मनाचा विचार सांगून आम्हाला सगळं असं करावा. आणि कोणाच्या त्यांनी आम्हाला ओळखत नसेल, आम्ही त्यांना ओळखत असेल तर त्यांच्या गाडीवर बसून जाऊ नका असे म्हणून आम्हाला मार्गदर्शन केले. आणि कोण कोण तर आपल्या घरात किंवा बाहेरचे लोक, मामा मा मामा कोण तर गुटखा मा मावा दारू पित असेल तर त्यां त्यांना कसं करून कसं तरी त्या समजावून सांगून त्यांना सोडवावे. आणि आपल्या समाजात काही काही राहतच नाही म्हणून असं त्यांना नीट समजावून सांगायचं. आणि आम्हाला काही शब्द दिले होते आमच्या हातात ते ठेवायला, तिथे पण त्यांनी आम्हाला खूप चांगल्याप्रमाणे त्यां त्याचा अर्थ सांगितले. आणि आमच्यासाठी त्यांनी जिलेबी, वडापाव खूप स खूप खूप म्हणजे खूप स्वीट आणले आणि खाऊसुद्धा आणले, बिस्किटसुद्धा आणले आम्हाला. म्हणून मी त्यांचा आभार आहे. त्यांनी आम्हाला चांगलं दर्शन दिले. गेल्यांदा पण मी मी सहावीला होते तेव्हा त्यांनी आमच्यासाठी सर्वांसाठीच कपडे आणलेले. गेल्या वर्षी आमच्यासाठी तीन सायकल दिलते, ह्या वर्षी आम्हाला येऊन गुढीपाडवा साजरा केले, म्हणून मी त्यांचा आभार आहे. धन्यवाद.